नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad टुडे मराठी. आज दिनांक एक जून रोजी काकड आरती मित्रमंडळ वरची खोपोली यांच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये सर्वोत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा काकड आरती मित्रमंडळ वरची खोपोली यांच्यामार्फत संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे संत शिरोमणी संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज पुरुषोत्तम महाराज यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर सन्माननीय पाहुणे म्हणून खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांची देखील उपस्थिती होती. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाल्यानंतर पुरुषोत्तम महाराज यांनी विद्यार्थ्यांसाठी तसेच पालकांसाठी एक सुंदरसे कीर्तन देखील केले. हे कीर्तन खरोखर ऐकण्याजोगे होते. त्यानंतर दत्ताजीराव मसूरकर यांनी आपले शाळेतले काही अनुभव विद्यार्थ्यांना सांगितले.
आपण इथे गगनगिरी महाराजांचा फोटो लावलाय. गगनगिरी महाराज नेहमी सांगायचे की या विठ्ठल मंदिरापासून हनुमान मंदिर असेल, शंकर मंदिर असेल आणि आपला मठ, या संपूर्ण भागामध्ये हरीचं नाम, हरिकीर्तन, हरीचं नाम हे सातत्यानं या सगळ्या मंडळींच्या मध्ये राहिलं पाहिजे आणि तरुण पिढीला त्याची सवय लागावी म्हणून हा उपक्रम आपण सुरू केला. त्याच्यामध्ये आणखी भर पडली ती म्हणजे दर शनिवारी होणारा इस्कॉनचा कार्यक्रम. अशा तऱ्हेने म्हणजे चतुर्थी असेल, म्हणजे एकादशी असतील, इतर समारंभ असतील, त्या सर्व सोहळ्यांमध्ये सातत्यानं धार्मिक सोहळा, संस्कार घडवण्याचं काम, संस्कृती जपण्याचं काम हा इथे सातत्यानं केला जातो. आणि यातून जी पिढी नवीन निर्माण होईल त्या पिढीला ही सवय लागावी याचं मार्गदर्शन आदरणीय गुरुवर्य जांभे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला सातत्यानं लाभतं.
वेळ घेणार, पाया पडणारा कमी पडणारा, पण तो काम करणारा आवडला पाहिजे. तसं तीच गीता तिसऱ्या अध्याय सांगते की आपलं कर्म श्रेष्ठ आहे आणि कर्मा वाचून आपले मोक्ष प्राप्ती निश्चित आहे. आणि आपल्या जीवनात हे उत्तम उत्तम ज्ञान कर्मामुळे आपल्या प्राप्त होतं आणि ते श्रवणाने होते. आपण असे घरातली म्हटलंय, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक तयाचा अधिक वाटे देवा, गीता भागवत करीत श्रवण अखंड चिंतन विठोबाची. आणि ह्या सगळ्या विठ्ठल रुक्मिणी व काकडा आरतीने तुम्हाला जर काय दिलेली तर गीता तुमच्या हातात दिलेली आहे आणि हे तुमचं परम भाग्य आहे. आणि असं तुम्हाला जे बक्षीस मिळालंय अनेक मिळतील, पण.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सर्व खोपोलीकरांचं अहोभाग्य आहे, कारण आज संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज अ, पुरुषोत्तम महाराज आज खोपोलीमध्ये पधारलेले आहेत आणि त्यांच्या प-, पदस्पर्शाने खोपोली पावन झालेली आहे. आणि आज अनायजा एवढ्या मोठ्या व्यक्तीसोबत आज आपण आहोत आणि स्वतः ते हबप आहेत आणि या संदर्भातच आज मी थोडेसे प्रश्न त्यांना करणार आहे. अ, तर महाराज, अ, सर्वप्रथम तर आपलं खोपोलीकर म्हणून मी आपलं खोपोली शहरामध्ये स्वागत करतो आणि Raigad टुडे न्यूज चॅनलवरती आपल्यासारखे एक व्यक्तिमत्व आणि संत तुकाराम महाराजांचे वंशज माझ्या चॅनलवरती आले, त्याचं मला खूप मोठं भाग्य वाटतं. अ, महाराज, माझा प्रश्न असा आहे, की काही वेळापूर्वी आपण देखील उपदेश केला, आपण देखील कीर्तन केलं थोडं लहान मुलांसाठी, त्याच्यामध्ये काहीतरी आपण उपदेश केला. संत तुकाराम महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, यांच्या गाथ्या, पोथ्या, पुराणं आणि भगवद्गीता या आधारावरती कीर्तनकार जे आहेत ते कीर्तन कीर्तन करत असतात आणि जनतेला एक चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, काहीतरी उपदेश चांगला करत असतात. परंतु पब्लिसिटीसाठी आजकाल काही कीर्तनकार जे आलेले आहेत, नवोदित कीर्तनकार आहेत, हे कीर्तन कमी आणि कॉमेडी शो त्यांचा जास्ती चालू असतो. याच्यामध्ये कुठंही उपदेश केला जात नाही, केवळ पब्लिक आपल्याकडे कसं जास्ती जमवता येईल आणि आपल्याला प्रसिद्धी कशी जास्ती मिळेल याकडे त्यांचं केवळ लक्ष असतं. अशा कीर्तनकारांसाठी आणि भक्तगणांसाठी आपण काय सांगाल?
मज पामराचं काय थोरपण पायाची वाहन पाय. मी काय त्यांना सांगू, जगद्गुरु तुकाराम म्हणतात की ज्ञान्यांचा राजा गुरु महाराव म्हणतीत ज्ञानदेव तुम्हायसे. जे ज्ञानाचे साम्राज्य आहे, संपूर्ण त्यांच्या गोष्टी विश्व भरलेले आहेत. हे विश्वामध्ये लोकांना सांगायचं नाही तर आपण शिकायचं आहे. आपण ह्या विश्वामध्ये मिळवायचं नाही, आपण जीवनात घालवायचं आहे. म्हणून त्या भगवंताचं रूप पाहिल्यानंतर रूप पाहत आलोचने सुख झाले व साजने, तो हा विठ्ठल वरवा. तो आपल्यातला काय मिळवायचं घालवायचंय तर आपल्यातला राग घालवायचा, आपल्यातला द्वेष घालवायचा, आपल्यातला मत्सर घालवायचा आहे. आणि हे अध्यात्म अध्यात्म म्हणजे काय, आपल्याला जीवनामध्ये जर आपल्यातले हे विकार जाणं आणि त्या आनंद स्वरूप सच्चिदानंदाचं आयुष्यामध्ये दर्शन होणं, आयुष्याच्या या कारणे सच्चिदानंद पदवी घेणे हे आपल्या जीवनामध्ये खरी घ्यावी. आणि आपल्याला बाहेर आपण शिकण्याचा प्रयत्न करतो, मला हे शिकायचंय, मला ते शिकायचंय, तर शास्त्र, वेद, उपनिषद, पुराण जर काय शिकवतात तर बाहेर तर शिकाच, पण जर काय शिकायचं तर आपली आपल्या जीवनात आपली ओळख करून घ्या. हे सगळं संत मनमाचं स्पष्ट आणि सोप्या शब्द सांगतात. आणि तुम्ही जे सांगितलं की लोक मोठं व्हायचं पण म्हणजे ते काय समजायचं, ते तेरड्याचं झाड आहे. आमचे वडील सांगायचे तेरड्याचं झाड आहे, चार दिवस वाढतं आणि पाचव्या दिवशी हो ते माऊलींना किती वर्ष झाले आता, साडेतीनशे साडेसातशे वर्षे. अजून बी त्यांचं नाव घेतलं तर एकनाथ म्हटलं किती वर्ष झालेत, ज्ञानेश्वर महाराज किती, जगद्गुरु तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण आले, पण आज सुद्धा त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोहळा साजरा होतो. मग याचं कारण आपण समजून घ्यायला पाहिजे की ही तेरड्यासारखे वाढतात आणि तेरड्यासारखी चुकून जातात, पण हे असं अविनाशी धन आपल्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतात. हे धन खरं मिळवण्याचं, हे देण्याचं खरं मौल्यवान कार्य आहे. आणि ते भविष्यात त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे, त्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे देतोय. पण त्यांना आपल्याला लोकांना नक्की काय सांगायचं, पण आपल्या लोकांना शिकवायचं नसतं, आपण स्वतः शिकायचं असतं. तुकाराम महाराज म्हटलं आपण स्वतः शिकत गेलेत. हा घ्या माझा अनुभव भक्तिभाव मी त्या भक्तिभावातून आणि त्यांचं अनुकरण आपण सर्व मंडळी करत आहोत. रामकृष्ण.
धन्यवाद.
समाधान करत वाटतं.